बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उटगी दरोडा प्रकरणी पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. जत तालुक्यातील उटगी येथील उटगी ते जाडरबोबलाद रस्त्यावरील अनवरी तलावजवळ असलेल्या मुल्लावस्ती येथे रविवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास धाडसी दरोडा टाकत सोने, चांदी व एक लाखाची रोकड असा अंदाजे दहा लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला. जबरी चोरीच्या घटनेमुळे जतपूर्व भागात खळबळ माजली होती. उटगी गावापासून जवळच साडेतीन किलोमीटर अंतरावर सोलापूर जिल्हा हद्द आहे. सांगली व सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरील भागामध्ये कच्चे रस्ते व अन्य कारणाने अवैध धंदेवाल्यांना पोषक वातावरण असल्याने तपास यंत्रणांना अडथळा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. घटना घडल्यापासून पोलीस प्रशासन अधिक दक्ष राहून परिसराची कसून चौकशी चालू केली आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारवकर, जत विभागाचे पोलीस उप अधीक्षक सुनील साळुंके, एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी घटनास्थळाला भेट देत तपास यंत्रणांना सूचना दिल्या आहेत. उटगी परिसरात पाऊस सुरू असूनही पोलीस प्रशासन दरोडेखोरांना शोधण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी उटगी जबरी दरोडा प्रश्नी कसून चौकशी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात अशाच प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन याचे सांगली सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरील भागामध्ये अधिक लक्ष केंद्रित केल्याचे समजते. एकूणच पोलिसांकडून या दरोडा प्रकरणी तपास वेगात सुरू असून पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचे चित्र सध्या तरी पाहायला मिळत आहे.